स्वागत आहे शेतकरी मित्रांनो, manish khare या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहे की तुरीला किती बहार येऊ शकतात आणि आपण किती बहाराचं उत्पन्न घेऊ शकतो. तर मित्रांनो, या ठिकाणी समजा पहिला बहार आला होता, परंतु अळ्यांनी पूर्णतः खाळून खाऊन घेतला, कारण की अवकाळी पाऊस होता आणि फवारणी करणं जमलं नाही. त्या कारणाने जे काही शेंगा होत्या त्या पूर्ण खाऊन घेतल्या. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी आता दुसऱ्या बहाराचं नियोजन केलं. ठीक आहे, ज्या काही शेंगा होत्या त्या पूर्णतः टोकरल्या, पूर्ण झोपली होती, आता पूर्ण उभी झाली शेंग, कारण की शेंगा कुठल्या राहिल्या नाही. त्यानंतर आता अशा पद्धतीने उभी झाल्यावर याला आपण हा जो काही दिसते हा आपण आता दुसरा बहार घेत आहे. ठीक आहे, तर आता दुसऱ्या बहाराचं सुद्धा नियोजन केलं आपण. त्या पद्धतीनं कड्या वगैरे सर्व आता नव्यानं फुलं लागलेले आहे, म्हणजे शेवरासुद्धा भरपूर प्रमाणात लागला आणि कड्यासुद्धा भरपूर प्रमाणात आणि फुलाचं सुद्धा रूपांतर होत आहे. तर कोणाचाही प्लॉट असो, ज्यांचा फुल अवस्थेमध्ये अवकाळी पाण्यामुळे फुल ड्रॉप झाले असेल, एकही फुल राहिलं नाही, तर त्याला नवीन फुलं येणार, म्हणजे नवीन शेवरा लागेल, नवीन फुलं लागेल. ठीक आहे, अशा पद्धतीनं ज्यांचं फवारणी नियोजन झालं नाही, शेंगा शेंगा पूर्ण यांनी समजा खाल्ल्या, तर यावरसुद्धा आपण दुसऱ्या बहाराचं समजा नियोजन करू शकतो, कारण की अवकाळी पाऊस झाला मागं, त्यामुळे नियोजन जमलं नाही करणं. तर अशा ठिकाणी आपण बहार घेऊ शकतो, कारण की तुरीचा आपण बहार घेणं कोणताही बहार घेऊ शकतो. पहिला ड्रॉप झाला दुसरा घेऊ शकतो, तिसरा घेऊ शकतो, चौथासुद्धा घेऊ शकतो. समजा असं जर आपलं म्हणजे जो काही बार आला तो आपल्या हातात आला नाही, आता पहिला आपल्या हातात आला नाही म्हणून आपण दुसरा घेऊ शकतो. पण शक्यतोवर पहिला ते दुसरा बार घेणं, म्हणजे हा पहिला जर मिसमॅच झाला तर दुसरा घेतला तर फायद्यात राहील, कारण की फुलं वगैरे त्याच पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं लागतात. नंतरचं जे काही आपण म्हणतो तिसरा बार वगैरे, पण ज्या पद्धतीनं आपल्याला पाहिजे त्या पद्धतीनं नाही होणार नियोजन, परंतु बहार येतात. जे मिसमॅच बार झाले आपले, असे भरपूर बहार तुरीला येणं चालू राहतात. परंतु नंतर कालावधी आपला उन्हाळ्याचा येतो, ज्यामध्ये तूर ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने आपल्याला पिकू शकत नाही, त्या कारणानं आपण दुसरा बहार घेणं सफिशियंट राहील. ठीक आहे, त्या पद्धतीनं आपण दुसऱ्या बहाराचं नियोजन समजा या ठिकाणी केलं आहे, आपण फवारणी घेतली आणि अशा पद्धतीनं आता सध्याच्या कंडिशनला आपल्या दुसऱ्या बहाराचं पूर्ण नियोजन, पूर्ण फुलंच फुलं लागले आहे. ठीक आहे, कारण की पहिले जे काही बहार होता त्याच्या शेंगा पूर्णतः अळ्यांनी खाऊन टाकल्या, एकही शेंग ठेवली नाही, म्हणजे शेंगीचं फक्त फत्र राहिले, त्याच्या अंदरले पूर्ण दाणे खाल्ले आहे. ठीक आहे, तर त्या कारणाने आता हा आपला दुसऱ्या बहाराचं नियोजन अशा पद्धतीनं आपण केलं आहे. तर आता महत्त्वाची काळजी घेणं असं आहे की पहिला बार आपला मिसमॅच झाला, दुसरा बार होऊ द्यायचा नाही आहे.
त्या हिशोबानं आपल्याला आता जे काही अशी फुलं लागले आहे, समजा काही क्षेवर आहे, फुलं लागून राहिले आणि याच्यापेक्षा भरपूर प्रमाणात फुलं लागणार आहे. हे काहीच नाही, पूर्णतः पिवळा प्लॉट होणार आहे आपला. तर त्या हिशोबानं आपल्याला फुलावर एक फवारणी घेणं गरजेचं राहील. त्याचनंतर फुलानंतर शेंग ज्यावेळेस बनेल त्यावेळेस एक फवारणी घेणं गरजेचं आहे. अशा दोन फवारणीचं नियोजन ह्यावेळेस आपल्याला खूप मेहनतीनं करायचं आहे आणि लक्ष देऊन लक्षपूर्वक फवारणी घ्यायची आहे. कारण की आपला पहिला बार ड्रॉप झाला किंवा तो आपल्या हातात आला नाही, तो घेऊ शकला नाही ऐन कारणामुळे किंवा निसर्गाचे जे ऐनवेळी पाऊस आल्या त्या कारणाने, तर हा बार आपल्या हातात आहे, ह्या जाऊ द्यायचा नाही. त्या हिशोबानं आपल्याला याचं नियोजन अशा पद्धतीनं करायचं आहे. ठीक आहे, तर ही एक ठराविक माहिती होती की जेणेकरून तुरीला किती भार येऊ शकते. तर बार येऊ शकते, परंतु सफिशियंट आपण दुसरा बार घेऊ शकतो.